अलीकडच्या काळात पाळीव प्राण्यांच्या संगोपनाची आवड वाढल्याचं दिसून येते. मांजर, श्वान, कासव आदी प्राण्यांना अगदी आवडीने घरात पाळलं जात आहे. पण काही जण भटक्या प्राण्यांची काळजी घेतात. प्राण्यांना प्रेमाची आणि स्पर्शाची भाषा कळते, त्यामुळे माणूस आणि प्राण्यांमध्ये एक प्रेमाचं नातं तयार होतं. आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओत एक गाय भाजी विक्रेत्याला मायेने कुरवाळताना दिसते. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये एका भाजी विक्रेत्या आहे. तो भाजी विक्रेता त्याच्याकडे आलेल्या ग्राहकाला भाजी विकताना दिसतोय. या व्यक्तीजवळ एक गाय येऊन उभी आहे. अन्नाच्या शोधात आलेली गाय भाजी विक्रेत्याला मायेने कुरवाळत जणू काही मिठी मारताना दिसते. भाजी विक्रेता ग्राहकाला भाजी देऊन झाल्यावर गायीला टोमॅटो खाऊ घालतो. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की अन्नाच्या शोधात असणारी गाय भाजी विक्रेत्याला कुरवाळते आणि नकळत काहीतरी खायला देण्याचा इशारा सुद्धा करते. पण आश्चर्याची गोष्ट अशी की जोपर्यंत तो विक्रेता भाजी देत नाही तोपर्यंत गायी कोणतीही भाजी खात नाही. त्यामुळे गायीचं आणि मोठ्या मानाने खाऊ घालणाऱ्या त्या विक्रेत्याचं सोशल मीडियावरती कौतुक होताना दिसतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ @DrVikas1111 या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. तसेच या व्हिडिओला भाजी विक्रेता मनाने श्रीमंत आहे, तर दुसरीकडे या व्हिडिओतील सौंदर्य पहा. गाय माता विक्रेत्याने भाजी दिल्याशिवाय कोणती भाजी स्वतःहून खात नाही अशी कॅप्शन त्यांनी पोस्टला दिले.